ठाण्यावरून कल्याणवरून येताना हा एक मार्ग लागतो, वरती टोल नाका तुम्हाला दाखवला तो टोल नाका. चला मग तुम्हाला पाण्याची तर पाणी पिण्यासाठी काय काय सुविधा आहे तुम्ही बघू शकता. असे प्रकारे सात रा सहा रांजण आहेत असं आपले पाणीचं बघा, हे बघा शुद्ध आणि चांगलं पाणी, सर्दी वगैरे काही होत नाही. हे पर्यटन खात्याने वरून त्यांनी जाळी खराब होऊ नये म्हणून जाळी अशी टाकलेली. आणि हे आहेत नाणेघाटातील सात रांजण. आणि हा जो आहे तो नाणेघाट परिसर, पूर्ण आपण नाणेघाटाची माहिती तुम्हाला देणार आहे. हे बघा पाहू शकता नाणेघाट. आणि समोर दिसतो तो समोर दिसतो तो ठाणे जिल्हा आणि वरती पुणे जिल्हा, अशी प्रकारे तयार केलेले आहे नाणेघाट. कसं भारी एकदम वातावरणामध्ये आपण आलेले आहे बघा.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
मित्रांनो हा जो आहे तो हा गोण्या घाट. आता हा घाट फोडण्यात पूर्वी फोड फोडायचं काम चालू होता, पण ते आता काहीतरी खनिज वगैरे लागल्यामुळे ते काम रद्द केलं केलं. त्याच्यामुळे मग आपण बघू शकतो गोण्या घाट अशा प्रकारे होता. गोण्या घाट फो फोडायचा प्रयत्न खनिज लागल्यामुळे तो बंद केला आणि कल्याण कल्याण नगर महामार्ग इकडून जोड जोड जोडला गेला होता, जोडले जाणार होता. त्याच्यामुळं हा तुम्ही पाहू शकता हा गोण्या घाट. हा बघा हा जो आहे तो खाली गोण्या घाट, हा पूर्वी फोडायचा प्लॅ प्रयत्न चालू होता. बघा पाहू शकतात हा गोण्या घाट बघा कशा प्रकारे फोडला गे फोडला होता. चला मग आपण नाणेघाट फिरून आल्यानंतर आपल्याला रानवाडा रानवारा हॉटेल हा आपल्याला नाणेघाटाच्या शेजारीच आहे. नाणेघाट आणि जीवधन यांच्या दोघांच्या मदत हा रानवारा हॉटेल आहे. आणि तिथे आपण जेवण कशा प्रकारे ते आपण बघणार आहेत. आणि तिथं आधी पार्किंग बघा जेवणासाठी किती इथं लोक आहेत बघा. आणि आपण आता जेवणाबद्दल माहिती घेणार आहे आणि त्यांची जो थोडी मोठी ध्यान आणि अवश्य रानवारा निलेश रावते हे हॉटेलचे मालक आहेत आणि भीमसेन रावते हे आहे तिथे. आणि आपण पाहणार आहे जेवणाची कशी उत्तम सोय आपण ती व्हिडिओ बघणार आहे. चला मग भीमसेन रावते साहेब यांची थोडक्यात आपण त्यांच्या जेवणाबद्दल थोडी माहिती सांगणार आहे.
हां, मी नाणेघाट येथील आपलं छोटंसं हॉटेल आहे, हॉटेल रानवारा. इथं आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज सगळं जेवण मिळतं एकदम अल्पदरात. इथं चांगल्या आणि उत्कृष्ट सोयी असते. इथं प्रत्येक पर्यटक याच हॉटेलला भेट देतात. आमच्या हॉटेलचे ते बरेच बहुतेक पर्यटक आहेत, त्यांची सुद्धा मुलाखत करू शकता. हॉटेल तिकडे गाड्यांची
बघू शकतात कशा प्रकारे हॉटेलवरती गाड्यांची गर्दी असते.
झालं इकडे इकडे काय झालं
हे आहेत घाटाचे रानवारा हॉटेलचे मालक.
आणि हे जेवण
दादा, कसे वाटले तुम्हाला जेवण?
मस्त.
इथे सगळे प्रकारे नॉन व्हेज व्हेज सगळे
कुठून आले दादा विचारा. दादा तुम्ही कुठून आले?
पुण्यावरून आलोय.
पुण्यावरून.
बघू शकतात कशा प्रकारे आपले कण्याची पण भाकर भेटू शकते इथे आपल्याला. चपाती म्हणेल ते तसे प्रकारे इथं जेवण स्वस्त आणि कमी दरामध्ये भे भेटेल तुम्हाला. काही तुमचे काय नाव काय?
पल्लवी.
हिंदी में बोलो.
पल्लवी ना.
बघू शकता अशा प्रकारे जेवणाची सोय केली जाते.
बोलो उसको हिंदी में बोलो.
चला मग आपण नाणेघाट फिरून आल्यानंतर आपल्याला इथं दोन किलोमीटर अंतरवरती आपल्याला फडकी डॅम हा बांधारा आहे. तो पाहू कशा प्रकारे आहे तो आपण तुम्हाला बघू आपण व्हिडिओमध्ये. चला मग तुम्ही पाहू शकता आपण धरणाच्या जवळ आलेलो आहे आपण. हा फडकी डॅम. चला मग रस्ता कसा आहे बघूया आपलं. तुम्हाला त्या धरणात किती पाणी ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला बरं. हा जानेवारी महिन्यात आले तरी भरपूर असं पाणी. खुशी डॅम पावसाळ्यामध्ये इथं भरपूर अशी पर्यटक येतात, गर्दी भरपूर असते. आणि हा सगळा परिसर फुल याचा स्वर्ग असा सुंदर असा परिसर असतो इथला पाहण्यासारखा. तुम्ही कधी पण या फडकी डॅमला तुम्ही अवश्य भेट द्या. नाणेघाटपासून फक्त दोन किलोमीटर अंतर असलेला फडकी डॅम हा धरण तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग या इकडे बघा, पाहू शकतात अजून भरपूर असा इथं पाण्याचा ओट आहे बघा, अजून पाणी बिणी भरपूर आहे. चला मग आता धरण धरण बघायला जाऊ.
काहीच अशी वा अवघड वाट आहे आपल्याला. बघा, वाट पण जरा अवघड आहे. असं अशा प्रकारे तुम्ही येऊ येऊ शकतात फडकी डॅम धरणाकडे रस्त्यानं. गाडी डायरेक्ट आडवी त्या फडकी डॅमच्या शेजारी. हा हा जो फडकी डॅम, हा जो धरण आहे तो फडकी डॅम आपण आता तुम्हाला दाखवणार आहे. तिथली हे हाईट आणि उंची, हाईट आणि उंची कमी असल्यामुळे पाणी काही एवढं नाही, पण आहे म्हणायसारखं आहे जास्त. बघू शकता फडकी डॅम धरण कसे बघू शकता. फडकी डॅम कशा प्रकारे धरण फिरू ना, इकडे फिरू ना धरण. ओके, तिकडून चालेल का बाबा? चालेल का? हा, बघू शकता फडकी डॅमची रचना कशी केलेली आहे. इंग्रजांच्या काळात जास्त छोटा होता, आता जरा मोठा केलेला आहे त्याला. इंग्रजांच्या वेळेस जरा त्यांनी पहिल्या सुरुवातीला ह्या धरणाची बांधकाम केलं होतं. आता असं बांधकाम केलेलं आहे. पहिला बारीक धरण होतं, आता मोठं केलेलं आहे. आपण आता ब्रेक घेणार आहेत आणि पाहू शकतात आपण ज्या नाणेघाटामध्ये तुम्ही स स्वर्ग म्हणतात तोच हा नाणेघाट. पावसाळ्यामध्ये स्वर्ग असा वाटतो. इथे रिटर्न फॉल आहे, जीवधन आहे, परत लेण्या लेण्या आहेत. अशा प्रकारे आपला ट्रेक झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब जरूर करा. चला मित्रांनो, thank you, bye bye, good night, good. चला.